ठिकाणी सौ संध्या दीपकराव देशमुख या ज्या आमच्या परळी विधान परळी नगरपालिकेच्या ज्या उमेदवार आहेत, ही या ठिकाणी दीपक नाना देशमुख जे आहेत ही गेल्या परळीमध्ये दहा पंधरा वर्षापासून अतिशय समाजाची सेवा करणारा माणूस आहे. अतिशय रोडवरचा सर्वसामान्य माणसाच्या रोज अडी अडचणीला पडणारा माणूस आहे. आता आपण ज्या घरात वरी बसलोत त्याच्या खाली पाण्याचा प्लॅन्ट आहे. या माणसानं दुष्काळामध्ये प्रत्येक माणसाला घराघरापर्यंत न टँकरनं पाणी पुरवण्याचं काम दीपक नाना देशमुख यांनी केलं आहे. अतिशय तळागाळामध्ये पर्यंत काम आहे. या ही शहर तसं पहिलं नगरपालिका म्हणलं एन के मालकाच्या नावावर ते पहिलं लोक त्याचं नाव घ्यायचे. परळी म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अतिशय सुंदर नगरपालिका जर कोणची चालत असेल पहिल्या काळात तर एन के मालक ते चालवायचे आणि एन के मालकाचे ते बंधू आहेत. हे समाजसेवेचं व्रत स्वीकारलेले ही लोक आहेत. सर्वसामान्य माणसं या ठिकाणी या सगळे आता पंडितराव झिंजुटे असतील, आमचे मुंडे साहेब असतील, गंगणे साहेब असतील, आबा असतील, तुम्ही जर बघितलं असेल खऱ्या अर्थानं हे सर्वसामान्य माणसं उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. जे भ्रष्टाचार या ठिकाणी नगरपालिकेचा झालेला आहे. पहिला आम्ही फक्त पेपरला बातमी वाचायची की परळी नगरपालिकेला चारशे कोटी मंजूर, परळी नगरपालिकेला पाचशे कोटी मंजूर, परळी नगरपालिकेला आठशे कोटी मंजूर. हे पैसे गेले कुठं? विकास का होत नाही? कुठं पैसे गेलेत? तर ह्या बोगस नेत्यांनी ही बोगस पैसे उचललेले आहेत. या नगरपालिकेचे बोगस पैसे उचलण्याची प्रथा आहे. ही प्रथा नगर नगरपालिकेमध्ये धनंजय मुंडेंनी पाडलेली आहे. आणि ह्या म्हणून ह्या बोगस जसं लोकसभेला मतदान होऊ दिलं नाही, बोगस मतं केले, विधानसभेला काल लोक बोगस मतं केले. आता ही तुम्ही पहिल्यांदा का आज सभा बघितली, या ठिकाणी हजारो लोक उपस्थित होते, हजारो महिला उपस्थित होत्या आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की पहिल्यांदा या परळीमध्ये अतिशय इमाने इतबारे बूथवर मतदान होणार आहे आणि बूथवरचं शंभर टक्के मतदान इमाने इतबारे झालं की शंभर टक्के दीपक ना संध्या दीपक नाना देशमुख हे शंभर टक्के विजयी उमेदवार या ठिकाणी होणार आहेत.
या संदर्भामध्ये
अशा
मात्र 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 एकंदरीत पाहायला गेलं तर विधानसभा असेल, लोकसभा असेल, बोगस मतदान झालं, व्हिडिओ समोर आले, काही ठिकाणी तर चक्क सी सी टी व्ही देखील बंद होते, ते तुम्ही जाऊन बघितलेले आहेत.
तुम्ही.
हे सगळं रोखण्यासाठी तुमचा पक्ष नेमकी काय धोरणं आणि भूमिका घेणार आहे पुढच्या काळामध्ये, कारण दोन दिवस शिल्लक आहेत.
या ठिकाणी कार्यकर्ते अतिशय सज्ज झालेले आहेत. हे उमेदवार प्रत्येक आपल्या आपल्या बूथवर सगळीकडं आपले आपले कार्यकर्ते सज्ज झालेत. इथली जनताही सज्ज झाली. आता आता प्रत्येक जनतेला असं वाटतं की माझं मतदान माझ्या हातानं झालं पाहिजे. ते कुणालाही करतील, कुणाला करतील आम्ही म्हणणार नाही, पण प्रत्येक माणसाला असं वाटतं की जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला आहे, ही बटन फक्त माझ्या हातानं दबावं. इथले आज परळीच्या जनतेची आज तीव्र इच्छा झालेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मतदान आता स्वतः माणसं करणारच आहेत, बोगस मतं होणार नाहीत. आणि या त्याच्या त्याच्या उपर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी कलेक्टरला पत्र दिलं, एस पीला पत्र दिलं, आम्हाला या ठिकाणी संरक्षण द्या, या ठिकाणी बोगस मतदान चालणार नाही. याच्यासाठी खासदारांनी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जंग बांधलेला आहे.
मात्र धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे परळीमध्ये ठाण मांडून आहेत. काल धनंजय मुंडे बोलताना असं म्हणलं की गेल्या एका वर्षापासून मी सगळं सहन करतोय आणि एकंदरीत पाहायला गेलं तर मला राजकीय नसून माझ्या जीवनामधून मला संपवण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत, असा थेट आरोप केलेला आहे त्यांनी.
अहो तुम्ही शेकडो माणसं संपवले साहेब, किती मर्डर केले. आता राजभाऊ फडणं तुम्ही यादी वाचली, तुम्ही बघितलं ना किती यादी यादी वाचली, किती नावं काढले साहेब. तुम्ही कोर्टाच्या समोर संगीत डिगोळेचा मर्डर तर मी माझ्या माझ्या डोळ्यानं बघितलेला आहे. मी जेव्हा राष्ट्रवादी युवकचा जिल्हाध्यक्ष होतो तेव्हा संगीत डिगोळे माझा माझे उपाध्यक्ष होते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे. कोर्टाच्या समोर साहेब आम्ही त्याला पन्नास फुटांवर उचलून नेलं साहेब. अहो किती लोक, शेकडो लोक मारले हो तुम्ही, त्याचं पाप तुम्हाला फेडावं लागेल का नाही? तुम्हाला सहज कसं माफ होईल? ही तुम्हाला माफी होणार नाही साहेब. या कोर्टात जरी आम्ही सांगितलं मागे एकदा की दुष्यंत देशमुखवर ज्यावेळेस खोटा विनयभंगाचा गुन्हा झाला होता, निवडणूक झाल्या झाल्या त्यावेळेस सांगितलं, आता ती म्हणले ह्याच्या पुढचं आंदोलन काय राहील? मी म्हणलं इथं माणसात कुणाची ताकद राहिलेली नाही, आता परमेश्वर वरी ती परमेश्वर बघून घेईल. आता काय वरचं कोर्ट भेल काय याला? आणि मग ती कोर्ट भेणार नाही तर तुमच्या माहितीत आम्ही दोन तारखेला आव्हान केलं तर नऊ तारखेला संतोष देशमुखचा त्यांनी त्या ठिकाणी अतिशय क्रूर पद्धतीने मर्डर केला आणि अकरा तारखेला वाल्मिक कराडचं नाव आलं, या गँग सगळ्यांनी कसं षडयंत्र केलं ती, आणि एकतीस डिसेंबरला तो या ठिकाणी वाल्मिक कराड लगेच अटक झाला. ही कुणा कुणाचे कृत्य साहेब? ह्याच्या वाल्मिक कराड जरी मोहरे असला ह्याच्यापेक्षा क्रूर धनंजय मुंडे. हे सगळं जे या परळीला उद्ध्वस्त करायचं काम केलं ह्याचा ह्याचं सगळं नंबर एकचं श्रेय कुणाला असेल तर ते धनंजय मुंडेला आहे. मग गोपीनाथ मुंडेला उद्ध्वस्त केलं असेल, पवार साहेबांना उद्ध्वस्त केलं असेल, किंवा राजकारण उद्ध्वस्त केलं असेल, किंवा परळीच्या जनतेचा माणसाला मा प्रत्येक माणसा माणसाचं जीवनमान उद्ध्वस्त केलं साहेब या लोकांनी. काय केलं, काय ठेवलं या परळीत? नाव परळीचं नाव एवढं बदनाम झालं. अहो साहेब आता बीड जिल्ह्याचं नाव बदनाम झालं, पहिलं परळीचं होतं, आता बीड जिल्हा म्हणलं तोंड बाहेर काढता नाही साहेब. कुणी राहायला रूम देणं गेलं, कुणी एक माणूस, प्रत्येक माणूस आमच्याकडे संशयानं बघायला. बीडचा माणूस म्हणलं तुम्ही आम्ही सगळे बीडचेच आहेत. बीडचा माणूस म्हणलं की महाराष्ट्रात असं वाटायला की जणू काय एखादा अतिरेकी आला आहे. या पद्धतीचे या पद्धतीचे या ठिकाणी आमच्याकडे बघण्याची दृष्टी झाली. ही जर खऱ्या अर्थानं ही जर जी बदनाम झालं जर नाव पुसून टाकायचं असेल तर एकमेव अतिशय कर्तृत्वान, हिंमतबाज, चांगला माणूस, लोकातला माणूस, सेवेकरी माणूस या ठिकाणी दीपक नाना देशमुख यांच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे नेतृत्व. ही नेतृत्व उद्याच्या काळात परळीला अतिशय शांततेचं सुंदर परळी, भ्रष्टाचार मुक्त परळी, सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे माझी नगरपालिका आहे, मी ह्या नगरपालिकेत हक्कानं जाऊ शकतो, माझं सहज काम होतंय, माझी नगरपालिका म्हणून ज्या ज्या ज्याला वाटेल ती फक्त या ठिकाणी आमच्या सौ संध्या दीपक नाना देशमुख या ठिकाणी आमचा नगरपालिकेचा एक चेहरा, अतिशय सुंदर चेहरा आणि सुंदर परळी आणि सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी हा नगराध्यक्ष म्हणून आणि नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहेत आणि त्या पद्धतीचं आमचं या ठिकाणी अभिवचन लोकांना आम्ही दिलेलं आहे.
निवडणूक विभागासंदर्भामध्ये दीपक नाना असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, यांनी नाराजी व्यक्त केली होती की निवडणूक अधिकाऱ्यांनी काही फॉर्म बाद केलेले आहेत. त्याच अनुषंगाने अपीलही झालं आणि त्यानुसार आज निकाल लागला की तीन नऊ अकरा चौदा यांची फेर मतदान होणार आहे.
नेहमीच सत्याचा विजय होत असतो. अतिशय सत्य पद्धतीनं त्या ठिकाणी आखणी केली ती एकही उमेदवार चुकायची परिस्थिती नव्हती. लहान लहान कारणावर फक्त सगळं कसं प्रशासनच एवढं ताब्यात घेतलं होतं की पहिलं धनंजय मुंडेला असं वाटायचं की तुम्ही विधानसभेच्या आधी थोडं बघा, ते आमदार पालकमंत्री आणि ती मंत्री असताना या ठिकाणी कुठलंही प्रशासन नव्हतं. परळी तहसील एकच रुपनर चालवायचा, काही आडवं उभं उभं आडवं कुठलाही निकाल नाही. पोलीस स्टेशनला सगळे खोटे गुन्हे दाखल व्हायचे. तिथून एकदा वा बंगल्याहून सांगितलं वाल्मिकांना ह्याच्यावर तीनशे सात टाकून द्या, लगेच टाकून द्या, ह्याच्यावर ॲट्रॉसिटी करा करून टाका. ही कवर फार काळ चलत नसते. रावणाची लंका फार काळ चलत नसते, ती हनुमान जाळीतच असतो. तसं ते बजरंग सोनवणे आता जाळा हनुमान लंका जाळण्यासाठी या ठिकाणी उभा आहे आणि अतिशय सेवेकरी हा हा दीपक नाना देशमुख अतिशय सर्वसामान्य माणसाचा सेवेकरी साहेब, तळमळीनं काम करतो. तुम्ही दीपक नाना स्वभावच बघितलं नाही, प्रत्येक माणसा माणसाच्या मनात घुसलंय साहेब, प्रत्येक माणसा माणसा हृदयात आहे. त्यांनी आता हजारो करोडो रुपये वाटू द्या आणि पैसे आलेत कुठले? बोगस पैसे, बोगस माणसाचे बोगस पैसे आणि बोगस बिलं उचललेले, हे हाणलेले पैसे या परळीची जनता इसकाडून घेणार आणि दीपक नाना देशमुख सौ संध्या दीपक देशमुखच इथं नगराध्यक्ष होणार. ही आमची काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे साहेब.
काही मताची जुळवाजुळव केली किंवा आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे तो किती मतांनी अ, निवडून येईल असं काय आहे?
या ठिकाणी परळी नगरपालिका ही पाच हजार मताच्या पुढं या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट निवडून येणार, सगळे नगरसेवक निवडून येणार. मताची जुळवाजुळवी करायची गरज नाही, एक व्यापारी सोडला नाही, सगळ्या एजन्स्या काढून चुन्यासहित एजन्स्या घेतल्या साहेब. थम्सअपची त्यांनाच, गोल्ड स्पॉटची त्यांनाच, तंबाखूची त्यांनाच, चुन्याची तरी एजन्सी कुणाला सोडावी ती सुद्धा त्यांनाच, राख त्यांचीच, वाळू त्यांचीच.
राख सुद्धा.
या गावामध्ये म अंबाजोगाईला वाळूची ट्रक मिळते पस्तीस हजारला, परळी शहरामध्ये वाळूची ट्रक मिळते ऐंशी हजार रुपयाला, पंच्याहत्तर हजार रुपयाला काय मिळते? ही सर्व पोलीस, सगळी यंत्रणा, सगळं प्रशासन, सगळं मिलीजुली बघत. इथं कुणाची हिंमत होत नाही दुसऱ्या माणसाची इथून वाळू आणून टाकायची. त्यांचे जे ठरलेले लोक आहेत त्यांच्याच वाळूचे ट्रक इथं फक्त वाळू टाकू शकते. दुसऱ्याची कुणाची वाहन आलं की लगेच पोलीस पकडणार, त्याला मध्ये घालणार, त्याला एकदा चार पाच लाखाचा त्या कारखाना त्या वाहनाला दंड करणार. ही मनमानीशाही, हुकुमशाही आहे, ही आता या ठिकाणी थांबण्याची वेळ या ठिकाणी करेक्ट आलेली आहे.
बाहेरचं बाहेरचं मतदान अ, आणलं जातंय, त्यांचे ओळखपत्र बोगस, अ, ते कसं रोखणारचं आव्हान वाटतंय आपणास?
विरोधक
या ठिकाणी प्रत्येक बूथवरच्या प्रत्येक बूथवरची आता यादीचा अभ्यास केलेला आहे. प्रत्येक गल्लोगल्ली कार्यकर्ते बसलेले आहेत आणि आता जनताच आमच्यासोबत आलेली आहे. जनता सोबत आल्यामुळे सगळे जे प्रामाणिक, असं काही शहर काय फार बिघडलेलं आहे का? ही शहर फार सुंदर शहर आहे. हे फार एन के मालकाने उभा केलेलं शहर आहे. इथं रायसाहेब देशमुख होते, गोपीनाथ मुंडे साहेब होते, प्रभुआप्पा हलगे होते, सुवालाल वाकेकर होते.
सुवालाल वाकेकर.
फार सुंदर शहर, वामनराव देशमुख होते पहिले.
विरोधक प्रतिक्रिया देण्यास नकार देतात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हे कुठली प्रक्रिया देण्यास नकार देतात
प्रतिक्रिया.
प्रतिक्रिया माध्यमाच्या समोर
माध्यमांशी संवाद.
कोण?
विरोधक.
नाही, विरोधक म्हणजे कामच नाही ना काय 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 बोगस बिलाचं. हे बघा, या शहरामध्ये प्रतिक्रिया त्यांनी काय द्यायची आहे नगरपालिकेची? या आता ही एक रोड आहे आबाच्या घरापासून गंगणे साहेबाच्या घरापर्यंत तीच रोड आहे. आता दुसरा रोड दाखवतात फक्त हे मोहनरावचं, मोहनराव ही मुंडे आमचे उमेदवार आहेत. मग पलीकडून असतं पडलं गेलं मुंडे यांच्या घरापासून दीपक नानाच्या घरापर्यंत तीच रोड. हा बोगस बिलं उचलून बोगस बिलं उचलून कटाळा कटाळा आलेला या लोकांनी. यांना उत्तर काय देणार आहे? परळी उद्ध्वस्त केलेली आहे. ते उद्ध्वस्त.
आणि महत्वाचा.